C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महायुती सरकारने दिलेल्या वचननाम्याची शेतकऱ्यांकडून होळी. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीत पीक कर्ज माफ करणे, लाडकी बहिणींना एकवीसशे रुपये देण्यात येईल, प्रत्येक युवा यांना रोजगार उपलब्ध करून देण्यात येईल असे अनेक आश्वासन देऊन महाराष्ट्रातील शेतकरी वर्ग व बेरोजगार तरुणांना गाजर दाखवल्याबद्दल महायुती सरकारचा संपूर्ण नांदेड जिल्ह्यातील शेतकरी संघटनाच्या वतीने वचननामाची होळी पेटवून निषेध व्यक्त करण्यात आले. CT India News साठी प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवाड, नांदेड.
महाराष्ट्र विधानसभे विधानसभेच्या निवडणुका झाल्या. महायुतीचे सरकार प्रचंड मताधिक्याने निवडून आले. निवडणुकीत महायुतीतील प्रमुख पक्षांनी एक संयुक्त जाहीरनामा जनतेला आश्वासने दिली होती. सरकार सत्तेत आल्या आल्यास सर्व आश्वासना आश्वासने पूर्ण करण्याची हमी दिली होती. त्यात शेतकऱ्याची कर्जमाफी, मोफत वीज बिल, लाडक्या बहिणींना एकवीस हजार रुपये, बेरोजगार तरुणांना दहा हजार दर महिना दहा हजार रुपये व नागरिकांना एकवीसशे पेन्शन एकवीसशे रुपये, सोयाबीनला सहा हजार भाव असे पंचवीस ठळक मुद्दे शासनानं जाहीरनाम्यात दिलं होतं. पण या जाहीरनाम्यातलं एकही शब्द न पाळल्यामुळं या सरकारला धक्का देण्यासाठी आणि आपली ताकद जर उठली सरकारला दिवस निघायपर्यंत द्यावा लागते, पण आपण लई आपला कुंभकर्णाची झोप लागली. पण भावांनो, आता तुम्हाला चेवी झाल्याशिवाय जमणार नाही असं जर वागत बसल्या डोळे लावते येत्या दहा वर्षामध्ये हे गावं वस पडतील. तुम्ही जर वटल्या समृद्धी जर आली ते गावं अजून समृद्धीने भरणार आहे. म्हणून मी आज या इथे आपण होळी करण्यासाठी तरी तुम्ही सगळ्यांनी थोडी घोषणा द्या. शेतकरी संघटनेचा हातावर करा जोरात, मजच आवाज मोठा होला. शेतकरी संघटनेचा, शेतकरी महिला आघाडीचा, शेतकरी युवा आघाडीचा, हम सब हम सब शरद जोशी जिंदाबाद जिंदाबाद. आता या त्यांच्या जाहीरनाम्याची होळी करण्यात येत आहे.
बरोबर काढा ते.
एक चांगलं
ते रुमाल रुमाल तेवढा
हम्म.
खालकून लावा, खालकून लावा.
रे हे बरं.
होळी जळू द्या, होळी जळू द्या, का जाळ होऊ द्या होळी.
जा दिसो खन गुन्हा.
हम्म.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी महिला आघाडीचा, शेतकरी युवा आघाडीचा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. जिंदाबाद जिंदाबाद. शरद जोशी जिंदाबाद. मी म्हणतो घेऊ घा भीक नको, तुम्ही म्हणायचं घेऊ घामाचे दाम. भीक नको, घेऊ घामाचे दाम. जोरात जोरात. भीक नको, भीक नको, भीक नको. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. येऊ द्या त्या.
पक्का लग्न देऊ. चहा पाणी बसा, चहा पाणी आहे.
बाटली बी राहू द्या की त्याला काय फेकता.
माझी पावशेरी ठेवले. पांढऱ्या मी हा पांढऱ्या मध्ये अंतर काढून घेतलाय हा.